नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्नेहाला मी केअर स्किनकडून ही मागवून क्रीम मागवायची आहे. पण रात्री सचिनला सांगितल्यानंतर ते म्हटले की आपण माझ्या ऑफिसच्या बाजूला खूप चांगला दवाखाना आहे, तर तिथे एकदा तुम्ही दाखवा आणि जर चांगला वाटलं तर तिथून क्रीम वगैरे घेऊया, अन्यथा तिकडून दुसऱ्या टाइम आपण तिकडून मागवूया. तर म्हटलं ठीक आहे, तर चांगला दवाखाना आहे तर जाऊन यायला काय हरकतच नाही आहे. आणि शिवाय जर डॉक्टरने डबल काय बोलवलं तर परत जवळ असल्यामुळे जाता पण येते, त्यासाठी आता आम्ही चाललो आहे. आणि रात्री स्नेहाचा खूप जास्त असं गाल खाजवत होतं, दोन्ही गाल तिचे लाल झाले होते आणि तिने आज त्याच्यासाठी क्लासला सुट्टी पण घेतली दवाखान्यात जाण्यासाठी. तर म्हटलं ठीक आहे जाऊन येऊया, का तर उद्या तिला क्लासला सुद्धा जायचं आहे. आणि आत्ता 2:30 वाजले दुपारच्या, ऊन खूप जास्त पडले, पण डॉक्टर 4 वाजेपर्यंतच थांबतात, तर त्याच्यासाठी आधी जाऊन यायचं आहे. शिवाय गर्दीसुद्धा असेल बहुतेक तिथं. चला मग पटकन जाऊया. स्नेहा खाली गेली आणि आता आम्ही दोघी स्कूटीनं चाललोय. स्वप्नीला थांबवले घरी, तर स्नेहा खाली थांबली जाऊन. मास्क घेतला, खूप जास्त ऊन पण आहे आणि धूळ वगैरे सुद्धा आहे रस्त्याने. आणि शिवाय आम्ही जिथून ज्या रस्त्याने जातो तो रस्ता सुद्धा बंद आहे, माहीत नाही तर कोणत्या रस्त्याने जायचं आहे. स्नेहाला रस्ता माहीत आहे. कुठे गेली? मी इकडेच हुडकायला लागले, इकडेच आहे काय की म्हणून. कुठं असं. आणि रस्ता खराब असल्यामुळे आम्हाला दुसरीकडून इकडून तिकडून करत करत जावं लागायला लागले.
माझी गाडी, तुझी गाडी म्हणजे गाडी
चालवायचा
समोरून जाऊ आपण, तिथून लय वर आहे.
आणि हा वाला रस्ता आमच्या इकडला बनायला लागले, त्याच्यासाठी सगळे हे बंद करून टाकले. हाय का पण नाही इथून रस्ता?
तिथून आवाज.
हे आहे मिलिंद विद्यालय स्कूल. तिकडला पण रोड बनवायला लागलेत ना. हा पहिला हे नाही, हा एकच रोड होता इकडला, आता हा पण बनलाय. चालेल दवाखान्यात बघूया नंबर आलाय का नाही विचारतो.
लोक आहेत दम धीर व्हिडिओ खाली करू चालत नाही.
चल ना, ठीक आहे ना मग चल ना, असू दे ना, लोक असले तर काय आहे की नाही, आपलं काम आहे, थोडं नाही लाजायचं. तर बरेचसे पेशंट संपल्यानंतर सुद्धा आणखीन एवढे पुढे आहेत आणि नंतर आमचा नंबर आहे. तर म्हणलं बाहेर जाऊन 2 मिनटं उभा राहावंच नाही, आतमध्येच बसले.
आणि बसून तर मला तर झोपच यायला लागली. आणि शिवाय अजून नंबर आलेला नाही आहे, 3 पेशंट आणखीन आहेत, माहीत नाही कधी नंबर येतो अजून. आणि एक पेशंट गेला ना तर 15 ते 20 मिनटं म्हणा किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाईम आतमधून बाहेर काही येत नाही आहे. तर अजून माहीत नाही किती वेळ लागतो आहे. 2-3 वेळा मी विचारलं तर म्हणलं 15 ते 20 मिनटं आणखीन थांबा. तर एक पेशंटला 15-20 मिनटं लागतात, मग आता 3 पेशंट आहेत, किती वेळ लागतो माहीत नाही आहे. आणि मला तर झोपच यायला लागली बसून बसून. स्वप्नीलचा सारखा फोन यायला लागला, कधी येणार आहेत कधी येणार आहेत. म्हणलं थांब येतो येतो, मग त्याला सारखं फोन करून सांगते, पण आणखीन काय टाईम म्हणजे काय नंबर आलेला नाही आणखी. तर चला परत पाणी प्यायला आले, ते गाडीतली बॉटल घेतली, पाणी पिलं आणि परत आता वापस आतमध्ये चालले. फोनमधली चार्जिंग संपत आली, पूर्ण 1 ते 2च काड्या राहिल्यात. कधी पण बंद पडेल फोन, माहीत नाही किती वेळ चालतो. तर जरी फोन बंद झाला ना तर परत मला घरी गेल्यानंतर मी भेटन आणि काय डॉक्टर म्हणले ते सांगन. तर चला आतमध्ये जाते आता. चला तर मग दवाखान्यातून आता आमचा हे घेतलं, दाखवलं आणि आता दवा वगैरे घेऊन आम्ही बाहेर चाललोय आता घरी. खूप असं डोकं एकदम जड जड वाटायला, डोकं दुखायला लागलं वाटायला, का तर पूर्ण दिवस असं बाहेरच आहोत. तर आता चला घरी जाते आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटते. स्वप्नीला रस्त्यातून आणखीन काहीतरी घ्यायचं खायला वगैरे, आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटते आणि डॉक्टर काय म्हटले ते तुम्हाला गेल्यानंतर सांगते, ठीक आहे. चला तर आम्हाला 8ला 10 ते 15 मिनटं कमी असताना आम्ही घरी पोहोचलो. आणि शिवाय तुम्हाला आणखीन एक सांगेन ते म्हणजे की काय झालं, आम्ही घराजवळ आलो होतो. तुम्हाला जाताना जे रस्ता मी दाखवला होता ना तर तिथपर्यंत आम्ही असं घरापर्यंत आलो. घरापासून यायला 2 किंवा 1च मिनटं लागली, इतक्या जवळ आलो. आणि आल्यानंतर तिथला जे आम्ही येत होतो ना ते रोडवर जाताना तो खुला होता आणि येताना पूर्णपणे बंद झाला. सिमेंट वगैरे टाकलं होतं त्याला, साईडनं फळ्या वगैरे लावल्या आणि पूर्ण रस्ता बंद करून टाकला. आणि त्याच्यासाठी इथपर्यंत येऊन आम्हाला परत वापस जावं लागलं आणि वापस आम्हाला 5 ते 6 किलोमीटर वापस जावं लागलं, शिवाय गल्ली गल्लीतून. आणि शिवाय माहीतसुद्धा नव्हतं आम्हाला रस्ता कुठून कुठून गल्ल्या कुठल्या जातात. बऱ्याच जणांना विचारून विचारून आम्ही हायवे रोडला पोचलो आणि हायवे रोडवरून परत इकडल्या साईडनं दुसऱ्या साईडनं परत आम्ही आलो. आणि असं करत करत आम्हाला समजा 8ला 10 ते 15 मिनटं असताना आम्ही घरी पोचलो. आणि शिवाय माझा फोन पूर्णपणे बंद झाला, चार्जिंग बिलकुल नव्हती त्याच्यामध्ये. आता मी चार्ज केला फोन आणि नंतर मग व्हिडिओ शूट करत आहे आणि असं झालं. आणि शिवाय मला वाटत होतंच नाही हायवे रोडनं व्यवस्थित गाडी चालवते का नाही, का तर आज जास्त करून ती गाडी चालवत नाही आहे, का तर तिचे पप्पा नेतात आणतात तिला. आणि शिवाय बऱ्याच सांगते, मी सुद्धा 1 वर्ष झालं मी सुद्धा स्कूटी चालवलेली नाही आहे. मला नवीन स्कूटी घेतली होती पण त्यापासून मी सुद्धा स्कूटी चालवलेली नाही आहे. तर असं आहे, तर त्याच्यासाठी जर चालवली तर म्हटलं इथं भाजी वगैरे आणायला मी गेलं तर जाईन, पण इतक्या लांब हायवे रोडला वगैरे मी चालवू शकत नाही. त्याच्यासाठी स्नेहाने जाताना पण घेऊन गेली, येताना पण तिनंच आणलं. आणि माहीत नाही म्हटलं चालवते का नाही, पण आणि स्नेहाने व्यवस्थित नेलं आणि व्यवस्थित आणलं. तर म्हटलं जाऊ दे, आरामात घरी पोचलो. म्हटलं माहीत नाही म्हटलं पाडती बिडती का कुठं, पण कुठं पाडलं वगैरे नाही आहे तिनं. आणि मी तुम्हाला सांगेन डॉक्टरनी काय सांगितलं दवाखान्यात गेल्यानंतर. तर एवढ्या सगळ्या गोळ्या दिल्यात, क्रीम दिली, काय काय दिलं मी तुम्हाला दाखवते.
तर अशा 3 पॅकेट गोळ्या दिल्या स्नेहाला. दररोज एक गोळी रात्रीच्याला खायची. आणि जी काही मी सांगितलं होतं ना, जसं मी दररोज तिला सांगते की टायमाला झोपायचं आहे, रात्रीच्याला झोपणं खरंच खूप गरजेचं आहे. वजन कमी करण्यासाठी म्हणा किंवा आपल्या शरीरासाठी कोणत्याही फायद्यासाठी म्हणा, वजन कमी म्हणा किंवा तुमची बॉडी व्यवस्थित होण्यासाठी रात्री झोपणं खूप गरजेचं आहे टायमाला. आणि लवकर बरेच वेळा काय होतं, 10 वाजतात, 11 वाजतात, कधी कधी 12 आणि 1 सुद्धा वाजते झोपायला. तर असं इतका जास्त उशीर केला ना त्याचा परिणाम आपल्या अंगावरती म्हणा किंवा बॉडीवरती, कुठं तोंडावरती सगळं काहीतरी कुठं ना कुठं दिसतोच. तर तसंच आहे, डॉक्टरने तिला तेच सांगितलं, रात्री लवकर झोपायचं, भाज्या खायच्या, फळं खायचं, हे सगळं काही सांगितलेलं हे दररोज मी तिला सांगते. आणि तिला मी सांगत होते तर तिला खरं वाटत नव्हतं, ठीक आहे ठीक आहे अशी करत होती. पण डॉक्टरने सांगितल्यानंतर मग असं करू करू तोंडाला हात लावून हसायला लागली. आणि मी म्हटलं बघ मी पण हेच तुला सांगते की बघ मी पण तुला हेच सांगत होते की दररोज लवकर झोपत जा, भाज्या खा, फळं खा. हे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की काय पण भाज्या वगैरे बनवल्या ना त्यांच्या दोघांचे तोंड वाकडे होतात. पण मी जबरदस्तीने थोडं काय होईना पण चारते, पण ती तसं आवडीनं खात नाहीत. तर डॉक्टरने सुद्धा ते सांगितलं, सगळं काही भाज्या वगैरे खाल्लं पाहिजे, तेव्हा तुमचा चेहरासुद्धा व्यवस्थित होईल. आणि भरपूर पाणीसुद्धा पिलं पाहिजे, पाणीसुद्धा पिणं खूप गरजेचं आहे आपल्या चेहऱ्यासाठी. तर ती पाणीसुद्धा जास्त करून पित नाही आहे. आणि शिवाय जाताना एक जर बॉटल भरून नेली तर दिवसभरापर्यंत एकच बॉटल तिची पाणी राहते, जास्त पाणीसुद्धा पित नाही. घरी आल्यानंतर कधी पिती, पण 1 लिटरच बॉटल तिची संपत्ती दिवसभरात. असं असेल, असं असं नाही, असंच आहे. दिवसभर तिथं माहीत नाही पाणी किती, का घरूनच एक बॉटल घेऊन जाते. आणि डॉक्टरने ते सांगितलं. परत ती 3 पॅकेट गोळ्या दिल्यात, दररोज रात्रीच्याला एक गोळी खायची आहे. 1 महिन्यानंतर परत डॉक्टरकडं जायचं आहे. शिवाय बरेचसे क्रीम दिल्यात, सनस्क्रीन दिली, ते बघा फेसवॉश दिलेला आहे. अशा एवढे सगळे गोळ्या दिल्यात, फेसवॉश दिले आणि हे 2 क्रीम वगैरे दिलेले आहेत. आणि एक क्रीम मला दिलेली आहे, तर ही वाली क्रीम मला दिलेली आहे. आता मला कशासाठी दिले ते सांगते. तर तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती एकदम लाईट असे डाग दिसत असतील, हे कुठेही चेहऱ्यावरती माझे डाग नाही आहेत, फक्त गालावर आहे दोन्ही साईडला. आणि जे हे तुम्हाला दिसतंय ना थोडासा गडदवाला, तर हे पोळल्याला आहे. आणि हे डॉक्टरने सांगितलं की हे वांगाचे डाग आहेत म्हणून, तर त्याच्यासाठी ही क्रीम आहे, ही दिलेली आहे. आणि ही 1 महिना लावून बघा म्हणले, आणि 1 महिन्यानंतर जर तुम्हाला फरक पडला तर ठीक आहे, आणि तर तुम्ही परत 1 महिन्यानंतर या म्हणले दाखवायला. तर म्हणलं ठीक आहे, 1 महिन्यात जर फरक पडला तर चांगली गोष्ट आहे. अन्यथा आणि शिवाय काय होतं, घरामध्ये राहिल्यानंतर एकदम असं लाईट दिसतं, आणि जर बाहेर जाऊन मी आले ना उन्हातून तर थोडंसं जास्त गडद दिसतं. शिवाय जेवण वगैरे जर बनवताना आपण गॅस पुढे जर जास्त वेळ राहिलो ना तेव्हा सुद्धा हे थोडंसं गडद दिसतं, असं होतं. म्हणजे ते मनाने जास्त कधी होतो कमी हो कधी असं असं होतंय. तर बघू आता 1 महिन्याच्या दव्याने काय फरक पडतो का, 1 महिना म्हणा किंवा 2 महिने फक्त इथं लावायचं आहे. डॉक्टरांनी सांगितलं रात्री झोपताना लावायचं, आणि सकाळी थंड पाणी धुवून टाकायचं आहे. जर ह्यानी फरक पडला ना, बऱ्याच जणाला वांगाचा त्रास होतो आणि ती चेहऱ्यावर एकदम असं फुलपाखरू बसल्यासारखं दिसतं आणि ते चांगलं वाटत नाही आहे. जर ह्या दव्याने जर मला फरक पडला तर मी तुम्हाला सांगेन. जर तुमच्या चेहऱ्याला सूट झाला तर तुम्ही घेऊ शकताय आणि तर तुम्ही डॉक्टरला भेटूनच घेऊ शकता. त्याच्यासाठी हे केलं मी सुद्धा डॉक्टरला जर विचारून घेतलेला आहे, कुठं ऑनलाईन वगैरे काही क्रीम मागवलेली नाही. स्नेहाला मागवायची होती, तुम्हाला सांगितलं होतं की जाताना स्नेहाला मागवायची होती, पण सचिन म्हटले की नको, एकदा दवाखान्यात जाऊन दाखवू आणि नंतर जर फरक नाही पडला तर मग तिकडून घेऊया. तर म्हटलं ठीक आहे. आता दिले ह्या महिन्याभर गोळ्या आणि क्रीम वगैरे लावल्यानंतर फेसवॉश केल्यानंतर बघू काय फरक पडला तर ठीक आहे, आणि तर मग नंतर मग दुसऱ्यांदा बघू काहीतरी, मला वाटतं फरक पडेल तिला. तर चला मग असा हा व्हिडिओ होता. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल ना, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पण उद्या चालतोपर्यंत बाय बाय.